कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
महाराष्ट्रातील विचारवंत, कीर्तनकार, विद्वान मंडळी, फडकरी यांनी व्यक्त केलेल्या भावनांचा विचार करून वारकरी संत विचार महापरिषद महाराष्ट्र ही भागवत धर्माबरोबरच मानवता धर्म जतन करण्यास आणि संत विचारांचा आचार प्रचार या अनुषंगाने काम करणारी बहुउद्देशीय संघटना स्थापन करीत आहे, अशी माहिती संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हरिभक्त पारायण प्रशांत महाराज मोरे देहूकर यांनी दिली. या संघटनेचे धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हे ब्रीदवाक्य असून ही संघटना संपूर्ण महाराष्ट्रात गावोगावी तळागाळापर्यंत काम करेल आणि यात विविध ठिकाणी गुरुकुल स्थापन करून सुसंस्कारित समाज घडवणे, रंजल्या गांजल्यांना सवलतीच्या दरात वैद्यकीय सेवा, अनाथाश्रम, वृद्धाश्रमाची स्थापना करणे, गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणास मदत करणे, यात शालेय साहित्य, वह्या, पुस्तके, कपडे आणि इतर साहित्याची मदत करणे, तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी संत विद्यापीठ स्थापन करणे, स्वच्छता अभियान, अंधश्रद्धा निर्मूलन या संबंधित कार्य करणे, गावोगावी गुरुकुलाबरोबरच मंदिरे बांधण्याचे नियोजन करून संत विचारांना अधिष्ठान प्राप्त करून देणे, टाळ पखवाज वीणा याचे वितरण करणे, वृक्षारोपण, संवर्धन आणि पवित्र चंद्रभागेला मिळणाऱ्या सर्व नद्यांच्या परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. दरवर्षी संत विचारानुसार कार्य करणाऱ्या व्यक्तीस किंवा संस्थेला सर्वोच्च पुरस्कार प्रदान करणे अशा इतर अनेक ध्येय उद्दिष्ट पूर्तीसाठी ही संघटना प्रामाणिकपणे कार्य करणार असल्याचे मोरे महाराज यांनी सांगितले. या संघटनेचा स्थापना शुभारंभ सोहळा जगद्गुरू तुकोबारायांच्या अमृत महोत्सवी त्रिशतकोत्तर सदेह वैकुंठ आगमन वर्षानिमित्त श्री क्षेत्र देहू येथे येत्या काही दिवसात करण्यात येईल. याबाबतचा विस्तृत कार्यक्रम संबंधित तारीख सर्वांना लवकरच कळवण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील विद्वान, कीर्तनकार, फडकरी, विचारवंत या स्थापना सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.